तर सध्या स्थितीत लाडक्या बहिणींना पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे कधीपासून होणार, त्याचसोबत नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येणार का? तर लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी महत्त्वाचा विषय घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित आहो. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यावर एकत्रितपणे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर ही सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला के वाय सीची गरज नसणार आहे. पण ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नसेल त्या लाडक्या बहिणींना आवाहन करण्यात आलेलं आहे महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्याकडून की एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी के वाय सी करून घ्यायची आहे.
तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण निवडणुकीच्या अगोदर याच आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे.
त्याचसोबत या हप्त्यात तुमचं वितरण झालं नाही तर तीन तारखेच्या नंतर हे तुमचं वितरण शंभर टक्के होणार आहे. कारण दोन तारखेला निवडणूक आहे, तीन तारखेला मतमोजणी आहे आणि तीन तारखेला आचारसंहिता संपणार आहे. त्यानंतर चार ते पाच तारखेला एक जी आर प्रसिद्ध होईल आणि आठ नऊ तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैशाचं वितरण होणार आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.